रायगड जिल्ह्यातील रोह्यात काकाविरुद्ध पुतण्याच्या लढाईत काकांनी बाजी मारली. सुनील तटकरेंच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसला सतरापैकी तेरा जागा मिळाल्या, तर शिवसेनेला फक्त एका जागेवर समाधान मानावं लागलं. राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकून शिवसेनेत गेलेल्या संदीप तटकरेंचा दारुण पराभव झाला. विशेष म्हणजे संदीप तटकरे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेलेत. अटीतटीच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे संतोष पोटफोडे हे सहा मतांनी विजयी झाले. कोकणामध्ये राणेंचं होमग्राऊंड असलेलं मालवण काँग्रेसनं गमावलं. या ठिकाणी शिवसेनेची सत्ता आली. सावंतवाडीमध्ये अपक्षाच्या हाती सत्तेच्या चाव्या गेल्यात, मात्र नगराध्यक्ष शिवसेनेचा बसलाय. तर देवगडमध्ये सुद्धा काँग्रेसची एक हाती सत्ता मिळाली आहे. नगराध्यक्षही काँग्रेसचाच आहे. नितेश राणेंनी आपल्या मतदारसंघात दबदबा कायम ठेवला. इकडे रोह्यामध्ये सुद्धा काका सुनील तटकरेंचा मोठा विजय झाला. काही दिवसांपूर्वीच बंड करून बाहेर पडलेले पुतणे संदीप यांचा मात्र पराभव झाला.